नमस्कार मंडळी, मी आहे मेधा आणि तुम्ही ट्यून केलंय ninety point four green F M आणि आपण ऐकतोय डॉक्टर्स रूम हा कार्यक्रम. मंडळी, आता हवा बदलायला लागली आहे आणि खरं तर आत्ता नुकती दिवाळी झालेली आहे. आपण सगळ्यांनी भरपूर तेलकट तुपकट खाल्लेलं आहे आणि हवा पण बदलती आहे, म्हणजे थंडीला हळूहळू सुरुवात ऑफिशियली खरं तर झालेली आहे. आता ढगाळ हवा यामुळं थोडंसं ह्युमिडिटी वाढते आहे, त्यामुळं आपल्याला काही वेळेला उकडतंय पण पण लहान मुलं आणि मोठ्या माणसांना तर त्यांना आता हळूहळू ह्या सर्दी खोकल्याला पण तोंड द्यावं लागतंय. मंडळी, आजचा आपला विषय हाच आहे की लहान मुलांचा खोकला आणि कफ सिरप. मंडळी, कफ सिरप म्हणल्यावर तुम्हाला काही आठवतंय का बघा. साधारण एक तीन आठवडे ते महिन्यापूर्वी खूप मोठा बवाल झाला होता. राजस्थान, मध्य प्रदेश, केरळ, तामिळनाडू आणि महाराष्ट्रामध्ये मिळून फक्त कफ सिरप दिल्यामुळं छोटी छोटी ही बाळं प्राणाला मुकलेली होती आणि प्रचंड खळबळ माजली. आता कफ सिरप तर आपण गेली कित्येक वर्ष आपल्या मुलांना देतो, मग आता असं काय घडलं की ज्या कफ सिरपमुळं मुलांचा मृत्यू व्हावा, नेमकं काय घडलं असेल? आणि हेच सगळं आज आपण जाणून घेतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत याबाबत सगळं डॉक्टर अनिल मडके, जे श्वासरोगतज्ञ आहेत. सरांनी यावर एक खूप मोठा लेख पण त्या काळी लिहिलेला होता की नेमकं काय घडलं, आणि आज आपण त्यांच्याकडूनच हे जाणून घेणार आहे की नेमकं हे सगळं काय घडलं होतं, नेमकं हे कफ सिरप काय करून गेलं आणि ही मुलं आपल्या प्राणाला मुकली. सगळ्यात पहिल्यांदा सर, तुमचं या कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार तुम्हाला आणि सर्व श्रोत्यांना.
आता पहिला प्रश्न माझा असा असेल की मी सुरुवातीला म्हणलं की आता हवा बदलली आहे किंवा खाण्यामध्ये खूप तेलकट तुपकट आलंय, त्यामुळे सुद्धा खोकला येतोय, पण लहान मुलांना एरवी सुद्धा अनेक वेळा खोकला येतो, नेमकं त्याचं काय कारण असतं?
हं, हं. हो, हो. हो. हां. हो, हो. खरं तर खोकला आम्ही वैद्यकीय भाषेत व्हॉलंटरी आणि इनव्हॉलंटरी अशा दोन प्रकारामध्ये त्याचं वर्णन करतो.
बर.
म्हणजे आता मी बोलतोय आणि मध्येच मी <coughs> असं करू शकतो, म्हणजे मी खोकला काढू शकतो.
हां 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 हां.
पण खोकला ही गोष्ट निसर्गानं आपल्या संरक्षणासाठी दिलेली आहे.
बर.
म्हणजे कसं की आपल्या श्वासनलिका किंवा फुफ्फुस हे वातावरणाशी संलग्न आहे.
हं.
शरीरात ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्यामध्ये एक तर पचन संस्था आणि श्वसन संस्था, उत्सर्जन संस्था यांचा संबंध या वातावरणाशी येतो. पण गंमत बघा, आपण काही खायला तोंड उघडल्याशिवाय पचन संस्था ओपन होत नाही आणि उत्सर्जन संस्था सुद्धा तशीच आहे.
<laughs>
आपल्या मनात आल्यानंतरच आपण वातावरणाला भिडतो, तेही प्रत्यक्ष नाही.
हं.
पण फुफ्फुस ही गोष्ट अशी आहे किंवा श्वसन संस्था ही गोष्ट अशी आहे की सतत आपण वातावरणाशी संलग्न असतो.
हं, हं.
म्हणजे बाहेरचं जे काही आपल्या भोवती आहे ते आपल्या शरीरात आरामदायीपणे येऊ शकतं.
हं,
त्यामुळे खोकला म्हणजे काय की जेव्हा वातावरणातला शरीराला नको असलेला घटक, नको असलेला जंतू, नको असलेला व्हायरस, नको असलेला कण, एखादा थेंब किंवा एखादा द्रव पदार्थ किंवा इरिटंट वास आपल्याला तीव्र किंवा दुर्गंधी, या कुठल्याही गोष्टीमुळे आपल्या शरीराकडून एक प्रतिक्रिया निर्माण होते आणि तो कण किंवा तो द्रव, तो जंतू बाहेर टाकण्यासाठी शरीर कार्यान्वित होतं.
हं, हं, हं. हां. हं.
मी सर्व फिजिओलॉजी सांगितले तुम्हाला. तर ही शरीराची संरक्षण क्रिया म्हणजे खोकला.
हं, हं.
त्यामुळे खोकला आला म्हणजे काहीतरी बिघडलं असं नाही.
हं, हं.
त्या काळी म्हणजे तुम्ही अगदी धुळीच्या रस्त्यावरून चालला तरी खोकला येऊ शकतो.
बरोबर.
पण खोकला आला आणि गेला काळजी करायचं कारण नाही.
हां.
खोकला जर राहिला आपल्या टिकला तर काळजी करायचं कारण आहे.
हं, हं, हं.
आणि मग आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे नाकापासून नाकाच्या पोकळ्या, घसा, स्वरयंत्र, श्वासनलिका, आपले वायुकोश, फुफ्फुसाचं आवरण या कुठल्याही अवयवाला किंवा भागाला श्वसन संस्थेच्या दाह झाला की खोकला येतो.
हं. हं, हं, हं.
मग हा दाह का निर्माण होतो? एक तर जंतू संसर्ग, मग त्यामध्ये व्हायरस आहे, बॅक्टेरिया आहे, फंगाय आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जीवजंतू जे फुफ्फुसामध्ये जातात, नाकामध्ये जातात, घशामध्ये जातात, त्यामुळे दाह निर्माण होतो आणि त्या दाहामुळं हा त्रास होतो किंवा इरिटंट्स ज्याला आपण म्हणतो.
हं, हं. हं, हं.
आणि दम्यासारखे जे रुग्ण असतात, मग हे लहान मुलांमध्ये सुद्धा दमा असतो बरं का.
हं, हं.
मग व्हायरल इन्फेक्शन, सर्दी झाली, ॲलर्जी झाली, शिंका आल्या तर याच्याबरोबर खोकला येऊ शकतो.
अच्छा.
घशाला इन्फेक्शन झालं तरी खोकला येऊ शकतो. निमोनिया झाला, ब्रॉन्कायटिस झाला, लहान मुलांच्यामध्ये दमा असतो, ब्रॉन्क्युलायटिस असतो, किंवा फुफ्फुसाच्या आवरणामध्ये पाणी झालं किंवा फुफ्फुसाच्या आवरणामध्ये पस झाला, या सगळ्यामध्ये महत्त्वाचं कारण म्हणजे जंतुसंसर्ग किंवा हवेमधला बदल, इरिटेशन्स, ॲलर्जी आणि वातावरणातला बदल, या कोणत्याही गोष्टीमुळं खोकला येऊ शकतो.
हं. म्हणजे अ, हां.
लहान मुलांच्यामध्ये मोठी जंत्री आहे ही, मोठी.
अक्षरशः, अक्षरशः म्हणजे तुम्ही सांगितलंत की खोकला आला तर तो कशामुळे येतो ते इतक्या अनेक कारणामुळे येऊ शकतो.
हां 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 अगदी बरोबर.
हं.
पण मला आणखीन एक सांगायचं आहे की काही वेळा फुफ्फुसामध्ये किंवा नाकामध्ये, स्वरयंत्रामध्ये त्रास नसताना सुद्धा खोकला येऊ शकतो.
हां.
तुम्ही म्हणाल कसा?
हं.
तर आपली जी अन्ननलिका आहे आणि आपलं जे पोट आहे आणि ह्या अन्ननलिका आणि पोटामध्ये जर दोष निर्माण झाला किंवा एखाद्या व्यक्तीला पित्तविकार असतो आणि उलट्या झाल्या, मळमळलं, ज्याला मी जी ई आर डी असं म्हणतो, गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज, म्हणजे एक प्रकारचा पित्तविकार, अशा लोकांना सुद्धा खोकला येतो.
हं. हां.
मुलांमध्ये सुद्धा हे असू शकतं.
ओ.
त्यामुळे फुफ्फुसामध्ये किंवा फुफ्फुसाच्या बाहेर एखाद्या कारणामुळं, म्हणजे जे आपल्या फुफ्फुसाला त्रास करेल, श्वासनलिकांना त्रास करेल, त्यामुळं खोकला येतो.
हं. हं. बरोबर. आता तुम्ही हे कारणं तर ह्याची बरीच सांगितलीत की खोकला कसा अगदी पटकन येतो किंवा काही मोठा आजार असल्यामुळे येतो.
हं, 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 हं. बरोबर. बरोबर.
आता आपण स्पेशली लहान मुलांबद्दल बोलूया.
हो, हो, हो.
तर या लहान मुलांना असा खोकला किती दिवस येतोय आणि मग त्यांनी डॉक्टरांकडे जाणं गरजेचं आहे, आता ह्याच्याकडं दुर्लक्ष करून उपयोग नाही किंवा घरगुती उपाय करून उपयोग नाही, याबद्दल काय सांगाल?
हां. बरोबर. मला तर सर्व अ, श्रोत्यांना, विशेषतः आता पालकांना म्हणूया, कारण लहान मुलं आपली टार्गेट आहेत आता.
हं, हं.
तर पालकांनी आपल्या मुलाचं वातावरण स्वच्छ ठेवावं.
हं, हं.
म्हणजे कसं की आपल्या भोवती वातावरण जे आहे त्यामध्ये प्रदूषण खूप असतं. म्हणजे घरात आपल्या अ, स्वच्छता आहे का? धूर नाही ना? तर घरात उदबत्ती लावतो आपण किंवा डास पळवणाऱ्या मॅट्स लावतो.
हं, हं, हं.
घरात धूळ झटकतो. खरं तर या सगळ्या गोष्टीमुळे कुणी सेंट वापरतात, परफ्यूम वापरतात, अत्तर वापरतात, सॅनिटायझरसुद्धा हल्ली वासाचा येतो. या सगळ्या गोष्टी, घरातला धूर किंवा अंगणात आपण कचरा पेटवला, या सगळ्या गोष्टीमुळे सुद्धा खोकला येतो. तर सुरुवातीला मुलाला जर खोकला आला तर हे काही आहे का बाबा हे बघावं.
हं, हं. अच्छा.
आणि आत्ता मी सांगितलं की खोकल्याची कारणं, त्यामध्ये खाण्याचे पदार्थ, लहान मुलं जंक फूड खातात, फास्ट फूड खातात, बाजारातलं खातात, रस्त्यावरचं खातात, हॉटेलमधलं खातात.
हं, हं. हं.
या सगळ्या पदार्थांच्या सेवनामुळे सुद्धा खोकला सुरू होऊ शकतो.
अच्छा.
मग तुम्ही जरा नजर फिरवायची, गेल्या दोन तीन दिवसात असं काही झालंय का बाबा? असं झालं असेल तर खोकला कमी येईल तो.
हं, हं.
किंवा तुम्हाला आधी डॉक्टरनी जी दिली असतील ती त्या औषधाचा डॉ डोस डॉक्टरांना विचारून घ्यायला हरकत नाही.
हं.
मुलाला जर सर्दी असेल, शिंका असतील तर साधी पाण्याची वाफ घ्यायला हरकत नाही.
हं.
पण यामध्ये घरात कुणीतरी मशीन लावून वाफ घेतं, ते मी नेहमी सांगतो, घरात मशीनची वाफ घेऊ नका, कारण त्याचा वेग वेगळा असतो, वेग जास्त असतो आणि श्वासनलिकेच्या पेशी खराब होऊ शकतात.
हो. हं. अच्छा.
तर साधी पाण्याची वाफ आणि दोन तीन दिवस वाट बघू शकतो, प्रोव्हायडेड तुम्हाला माहिती आहे की हे झालं असेल.
हं. हां, हां, हां. तरच.
आणि हां, आणि साधं खोकल्याचं सिरप, म्हणजे आपण सिरप ह्या विषयाकडे येणारच आहोत.
हां.
आधी जर डॉक्टरांची औषधं सुरू असतील, आता यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे, तुमच्या मुलाला जर दीर्घकालीन श्वसन विकार असेल किंवा बालदमा असेल तर बालदम्यासाठी डॉक्टरांनी सूचना दिलेल्या असतात. जसं की आम्ही सांगतो आमच्याकडे आलेल्या रुग्णांना की काय करायचं, म्हणजे रात्रीच्या वेळी हा खोकला आला तर अगदी लहान मुलाला सुद्धा थोडासा चहा किंवा कॉफी द्यायला हरकत नाही, थोडासा, म्हणजे हे कायमस्वरूपी नव्हे, त्यावेळी झालेल्या त्रासासाठी.
हं, हं. हं, हं. हां. हं, हं, हं.
अर्थात या मुलांना जर स्पेसिफिकली जर डॉक्टरनी वाफेसाठी वाफ घ्यायची किंवा नेब्युलायझेशन असं काही डॉक्टरांनी दिलं असेल तर त्या का त्यावेळी घेतलं तरी खोकला कमी होतो.
हं, हं, हं. ओके.
यामध्ये मला पुन्हा सांगायचं आहे की डॉक्टरांना आधी दाखवलं असेल आणि डॉक्टरांनी त्या रुग्णाला बघितलं असेल तर आधीच्या प्रिस्क्रिप्शननुसार डॉक्टरांना विचारून औषध घ्यावीत.
हं.
कधीच डॉक्टरांना दाखवलं नाही आणि मी एखादं सायरप देतो, मी अमुक एक काढा देतो, करू नका.
हं, हं. हां,
कारण आजकाल अ, अगदी सुशिक्षित म्हणजे I T क्षेत्रामध्ये असणारी मुलं देखील स्वतःहून व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमधून शिकून वेगवेगळे काढे घेतात आणि त्याचा परिणाम किडनीवर सुद्धा होतो.
<laughs> हां. हं.
त्यामुळं घरगुती उपाय किंवा घरात काय करायचं, कारणं पहा, प्रदूषण असेल तर त्यापासून मुक्त व्हा आणि अ, धुळीच्या ठिकाणी बाहेर जाताना, गर्दीत जाताना, समारंभात जाताना मास्क लावा मुलांना देखील.
हं.
म्हणजे तुम्ही तर लावायलाच पाहिजे.
<chuckles>
एन नाईंटी फाय मास्क हा वापरायलाच हवा, कारण अजूनही आज देखील, आज सकाळी ही म्हणजे आता आपण नोव्हेंबरचा पहिला आठवडा आहे, तर अजूनही सकाळच्या वेळी प्रदूषण आहे. म्हणजे sangli बोलायचं झालं तर विश्रामबाग एरियामध्ये साधारण दोनशे P M two point five दोनशे इतका आकडा जवळपास सकाळी आठपर्यंत होता.
हं. बरं.
यावरून समजून घ्यायला हवं की आपण ज्याला स्वच्छ शहर म्हणतो, तर हे आपण काळजीपूर्वक म्हणजे पहाटे किंवा सकाळी फिरायला जाणाऱ्या लोकांनी ज्या भागात तुम्ही फिरायला जाता त्यामध्ये प्रदूषण जास्त आहे का, ते असेल तरी खोकला येतो.
हं, हं, हं.
त्या खोकल्याची कारणं बघा आणि जास्त विलंब न करता किमान फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घ्या.
नक्कीच. अतिशय मोलाचा सल्ला इथे सरांनी दिलेला आहे.
हं, हं.
मंडळी, खरंच आपण अ, मुलांच्या खोकल्याबद्दल बोलतोय आणि ही सगळी घटनामध्ये ज्यावेळेला घडली त्यावेळेला एक स्पेसिफिक असं सांगण्यात आलं की दोन वर्षांच्या आतल्या मुलांना कफ सिरप द्यायची गरजच नाही आहे, असं म्हणणं पुढे यायला लागलं.
हं. हं. हो. हं. हं, हं, हं.
मग याबद्दल तुमच्याकडून मला जाणून घ्यायचंय खरं तर.
खरं तर अ, गेल्या महिन्यात जो काही कफ सिरपमुळे जे काही मृत्यू झाले त्यामुळं जे वेगवेगळे विचार आले, पण अ, ही गोष्ट खरी नाही आहे.
हं.
लहान मुलांना कफ सिरप देणं हे धोक्याचं नाही आहे आणि दोन वर्षाच्या आतल्या मुलांना द्यायचं नाही असं नाही आहे.
हं, हं. हं.
पुन्हा एकदा मी सांगतो, कफ सिरप म्हणजे काय, की खोकल्याचा त्रास त्या बाळाला होऊ नये म्हणून दिलेलं औषध.
हं.
आता हे कफ सिरप आपण कधी देतो? खोकला कमी येण्यासाठी.
बरोबर.
आणि खोकल्याच्या कारणानुसार त्या औषधामध्ये ती केमिकल्स असतात, म्हणजे औषधं असतात.
हं.
जसं की एखाद्या बाळाला सर्दी आहे आणि सर्दीवरचं जर सिरप दिलं तर त्यामध्ये अँटीहिस्टामिन औषध असतात. एखाद्या बाळाला बालदमा आहे, म्हणजे श्वासनलिका अरुंद झालेल्या असतात, त्याला कफ सिरप देताना त्यामध्ये ब्रॉन्कोडायलेटर म्हणजे श्वासनलिका रुंद करणारी औषधं असतात. एखाद्या अ, रुग्णाला खोकला कोरडा आहे तर तो थांबवण्यासाठी कफ सप्रेसंट देतात.
हं, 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 हं.
आणि एखाद्या रुग्णामध्ये फार घट्ट असे चिकट कफ असतील तर म्युकोलायटिक नावाची औषधं त्या कफ सिरपमध्ये असतात.
अच्छा.
म्हणजे कफ सिरप म्हणजे एकच एक औषध नव्हे, त्यामधले कंटेंट वेगवेगळे आहेत.
हां. एक्झॅक्टली.
त्यामुळं लहान मुलांना कफ सिरप देऊ नये हे डोक्यातून काढून टाका. एका विशिष्ट कंपनीच्या, म्हणजे सर्वांना माहिती आहे, त्यामुळे कोल्ड्रिफ नावाच्या एका सिरपमुळं हा गोंधळ झाला होता. मग एक कोल्ड्रिफ हे धोकादायक आहे याचा अर्थ सगळे कफ सिरप धोकादायक असं नाही. कफ सिरप तुम्ही अगदी आरामदायक देऊ शकता पद्धतीने.
बरोबर. आता तुम्ही सांगितलत की त्या कफ सिरपमध्ये जे कंटेंट होते त्याच्यामुळं त्या मुलांचा मृत्यू झाला.
हं, हं. बरोबर.
पण जेव्हा डॉक्टर प्रिस्क्राईब करतात तर ते जे औषध आहे त्याचे कंटेंट पुन्हा एकदा डॉक्टरना नेऊन दाखवणं गरजेचं आहे.
हां. हं.
स्पेशली लहान मुलांच्या बाबतीत तरी तुम्ही जे प्रिस्क्राईब केलंय ते औषध आम्ही केमिस्टकडे गेलो, आम्ही घेतलं, केमिस्टनं सांगितलं की हा ब्रँड वेगळा आहे पण कंटेंट सेम आहे.
बरोबर. हां, हां. बरोबर.
मग अशा वेळेला पालकांनी ही काळजी घेणं गरजेचं आहे की डॉक्टरना हे नेऊन दाखवायचंय, सर माझ्या बाळाला हेच देऊ का?
अगदी. अगदी बरोबर, बरोबर. अगदी बरोबर आहे.
हं.
जे नाव लिहून दिलेलं, हल्ली रुग्ण सजग झालेले आहेत.
हं.
डॉक्टर काय लिहितात हे बघतायत अनेक रुग्ण.
हं.
पण अनेक रुग्ण बघत देखील नाहीत.
बरोबर.
तर डॉक्टरनी काय दिलं लिहून आणि तेच औषध दिले का हे पाहायला हवं. जर बदली असेल तर डॉक्टरांना ते विचारूनच घ्यायला हवं.
हं, हं.
आणि इथे पुन्हा एकदा मी सांगतो की स्वतःहून कुठली तरी बाटली केमिस्टकडे मागवू नये.
हां, हे फार महत्वाचं आहे.
कारण हा self medication is always dangerous.
खरंय.
त्यामुळे हे न करता आपण ती बाटली तीच आहे का, म्हणजे कफ सिरप तेच आहे का, हे नाव पाहावं, बदलून दिलं असेल तर डॉक्टरांच्याकडे जाऊन खातरजमा करावी.
नक्कीच, नक्कीच.
हं.
आता हे सगळं झालं, अ, आपण जनरली बोललो कफ सिरपबद्दल वगैरे, पण की बाळं प्राणाला मुकली तर त्या कफ सिरपमुळं हे झालं, नेमकं त्यातलं काय कंटेंट होतं ते बाधलं या बाळांना आणि मग त्यांना जीवाला मुकावं लागलं.
हो, हो. हो, हो, हो. अगदी. मी मी अगदी सोप्या पद्धतीने सर्वांना समजेल असं सांगतो.
हं.
कफ सिरप जेव्हा एखादी फार्मास्युटिकल कंपनी तयार करते, तेव्हा आता मी सांगितलं तसं मूळ औषध त्यामध्ये असतं.
हं.
श्वासनलिका रुंद करणारं, अँटीहिस्टामिन, म्युकोलायटिक, कफ सप्रेसंट वगैरे.
हं. हं, हं.
यामध्ये हे औषध देताना त्याला कुठलं तरी द्रावण लागतं.
अच्छा.
म्हणजे ते औषध ठीक राहावं, ते केमिकल, ते रसायन ठीक राहावं, जास्त काळ टिकावं, पोटात घेतल्यानंतर ते शोषलं जावं.
हां, हां. हं, हं, हं. हं. अच्छा.
द्रावकाचं काम करण्यासाठी त्यावेळी त्यामध्ये पाणी घालतात. कधी त्यात इथेनॉल म्हणजे अल्कोहोल घालतात, कधी त्यात ग्लिसरीन घालतात, कधी त्यात सॉर्बिटॉल नावाचं औषध घालतात. तर हे जे आहे ना, हे द्रावक म्हणून मिसळलं जातं, द्रावण तयार करण्यासाठी.
Okay, okay.
या कोल्ड्रिपमध्ये काय झालं, ही जी द्रावकं आहेत त्या द्रावकापैकी ग्लिसरीन किंवा सॉर्बिटॉल हे न वापरता त्यामध्ये वेगळं केमिकल वापरलं.
हं.
ते काय होतं, डायइथिलीन ग्लायकॉल किंवा इथिलीन ग्लायकॉल. आता बघा, डायइथिलीन ग्लायकॉल आणि इथिलीन ग्लायकॉल ही केमिकल काय आहेत, यांचा ह्या औषधाशी संबंधच नाही.
बरं.
ही केमिकल चक्क मोटारीमध्ये वापरली जातात.
बापरे!
ब्रेक सिस्टीम जी असते ती ब्रेक यंत्रणा सुकर व्हावी म्हणून ही केमिकल वापरतात.
थंड हवेच्या ठिकाणी त्या गाडीतली द्रावणं गोठू नयेत, म्हणजे त्यांचा गोठणांक कमी व्हावा म्हणून ते केमिकल वापरलं जातं.
हं, हं.
रंगामध्ये, नंतर प्लॅस्टिकच्या उद्योगामध्ये ही केमिकल वापरली जातात. मग आता काय, हे केमिकल खूप स्वस्त आहे आणि हे गोडसर चवीला आहे, थंडसर आहे, म्हणून हे चक्क त्या तोंडावाटे घेणाऱ्या कप सिरपमध्ये वापरलं गेलं.
ओ. बापरे.
आणि ही केमिकल जी आहेत ती मिथाईल अल्कोहोलसारखे काम करतात. म्हणजे दारूचे बळी आपण ऐकतो, विषारी दारूचे बळी जे ऐकतो मिथाईल अल्कोहोल, त्यासारखं हे काम करतात.
ओ. हो, हो. हं, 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 हं.
आणि ह्या केमिकलला या सिरपमध्ये मिसळायला परवानगी जिथं नाही तिथं चक्क कोल्ड्रिपमध्ये काही ठिकाणी अठ्ठेचाळीस टक्के इतकं हे केमिकल वापरलं गेलं.
बापरे.
त्यामुळं ही कोल्ड्रिप नावाची सिरप ज्या मुलांनी घेतली त्यांच्या चयापचयावर परिणाम झाला, यकृतावर परिणाम झाला, मूत्रपिंडावर परिणाम झाला, मेटॅबॉलिक ॲसिडोसिस झालं आणि मूत्रपिंड ही काम करेनाशी झाली, किडनी फेल्युअर झाली आणि जवळपास तेवीस मुलं दगावली.
हं, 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 हं. बरोबर.
म्हणजे जे औषध, जे केमिकल वापरायचंच नाही त्याचा वापर या सिरपमुळे मध्ये झाल्यामुळं ही मुलं दगावली.
म्हणजे हे इतकं हॉरिबल आहे.
हो.
म्हणजे पूर्ण ही सगळी किंवा औषध निर्मिती इंडस्ट्री आहे ही सगळी त्यामुळं हादरून गेली आणि खरं तर लोकांचा विश्वास थोडासा उडाल्यागत झाला.
हं, हं, हं.
मग इथून पुढे आपण कफ सिरप मुलांना द्यायचंय, आपण मगाशी बोललो की दिलं डॉक्टरनी तर ते, किंवा आज मी माझ्या मुलाला हे कफ सिरप दिलंय, त्याचा खोकला तसाच आहे, तू घाल त्याला हे, असं एका घरात सुद्धा दोन भावंड असतील किंवा चुलत भावंड असतील, मावस भावंड असतील, छोटी छोटी आहेत, तर असं केलं तर ते त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हं, हं. हं. हं, हं. हो. धोकादायक असू शकतं. हो, हो. मी मुळात असं सांगतो की आपल्याकडे कसं आहे की वेळ वाचवायचा, पैसा वाचवायचा, श्रम वाचवायचे.
एक्झॅक्टली.
आरोग्याच्या बाबतीत हे काही वाचवू नका, कारण काट्याचा नायटा कधी होईल माहिती नाही.
हं, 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 हं. हं.
मी छोट्या छोट्या गोष्टी सांगेन. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तक्रारीकडे दुर्लक्ष करू नका.
ओके.
तक्रार झाली तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर बघून किंवा सांगीवांगीवरून तुम्ही कुठलंही काढा घरात तयार करतात लोक, अमुक पाला घेतला, काळ पट पाण्यामध्ये उकळलं टाकलं आणि पिलो, त्यामुळे शरीर बिघडू शकतं.
हं.
हे करू नका, बिलकुल करू नका.
हं. हं.
याशिवाय सेल्फ मेडिकेशन नको. मेडिकलमध्ये जाऊन मला खोकला आहे आणि औषध द्या, सर्दी आहे औषध द्या, बिलकुल करू नका.
हां.
Self medication is dangerous. आता डॉक्टरांनी दिलेलं औषध हे स्वतः वाचून बघावं. डॉक्टरांचं हस्ताक्षर हल्ली चांगलं असतं, <laughs> ते निदान टाईप किंवा हे करून देतात, ते तेच आहे का बघावं.
<laughs> हं. हां, हां.
औषध घेतल्यावर डोळे झाकून औषध पिऊ नये.
बाटली घ्यावी, त्यावरचे लेबल बघावं, मॅन्युफॅक्चरर म्हणजे उद कुणी उत्पादित केले हे बघावं, त्याचं लायसन्स नंबर त्यात आहे का बघावा, वाटल्यास फोटो काढून ठेवावा.
बर.
म्हणजे आपल्या घरातली व्यक्ती कुठल्या तरी अनोळखी गाडीतून चालली तर आपण गाडीचा नंबर टिपून घेतो, तसं ह्या बाटलीवरचा नंबर टिपून घ्यावा. डेट किती आहे बघावी, म्हणजे कधी एक्सपायरी डेट आणि मॅन्युफॅक्चरिंग डेट ते बघावी.
हां, एक्सपायरी डेट बघणं सुद्धा. हां, हां.
बाटली हलवून बघावी, ते त्यामध्ये कुठले कण तरंगत आहेत का, डेंजरस आहे, गढूळ झालेलं आहे का, खाली काही साचलं आहे का, रंग बदलला आहे का.
अच्छा. हं,
बाटली हलवूनच ती म्हणजे हलवूनच ते औषध घ्यावं. हलवल्यानंतर बाटलीचं बूच उघडल्यानंतर वास घ्यावा.
हं.
वाईट वास आला तर मुलाला ते देऊ नये, लगेच केमिस्टकडे जावे.
ओके.
हे याशिवाय बाटलीवर लिहिलं असतं की अमुक काळ म्हणजे उघडल्यानंतर अमुक काळच तुम्ही वापरायचं, एक महिना दोन महिने, तेही बघावं.
हां, हां. हां.
बाटली ठेवली सहा महिन्यापूर्वी, बूच नीट लावावं, हे सुद्धा महत्त्वाचं आहे.
हां.
आपण बरेचदा म्हणजे प्रोटीन पावडर किंवा अन्य पदार्थ किंवा अन्य औषधं असतात, बाटली अर्धवट लावलेली असते आणि खोकल्याच्या सिरपमुळं तर ते चिकटपणा असतो, ती बाटली तशीच हाताला चिकट लागते. ह्या सगळ्या स्वच्छतेच्या गोष्टी आहेत. तर हे सगळं करावं. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, एका मुलाचं तुम्ही म्हणाला तसं एका मुलाचं औषध दुसऱ्याला देऊ नये.
हां.
मुलाला सांगताना खरं बोलावं. म्हणजे मी नेहमी सांगतो, मुलांवर संस्कार करणं हा वेगळा विषय आहे. मुलाला आपण लहान मुलांना सांगतो, मी तुला घेऊन जातो बरं का बाहेर, नाही सांगायचं. मुलगा रडू नये म्हणून आपण खोटं बोलतो, खोटं बोलण्याचे संस्कार करू नयेत.
हं.
त्याला सांगायचं मी नेणार नाही आहे, म्हणजे त्याला तुमच्यावर विश्वास वाटेल भविष्यात. तसं त्या खोकल्याचं औषध हे कफ सिरप आहे असंच सांगावं.
हं.
टॉनिक आहे किंवा अन्य काहीतरी गोड पदार्थ आहे असं सांगू नये. कारण काय होतं, तुमच्या गैरहजेरीमध्ये मुलगा टॉनिक म्हणून ते पिऊ शकतो आणि त्याचे साईड इफेक्ट होऊ शकतात.
हं.
त्याच्या हाताला येईल असं बाटली ठेवू नये, वरती ठेवावी. आणि अर्थातच जे औषध आहे ते योग्य ठिकाणी ठेवून योग्य त्या डोसमध्ये, बऱ्याचदा ब फार महत्त्वाचा भाग आहे.
हां, हां. तो पण तो पण महत्त्वाचा मुद्दा आहे.
बऱ्याचदा मोठ्या लोकांना दिलेली औषधं, म्हणजे बऱ्याच लोकांना वाटतं की लहान मुलं म्हणजे मोठ्यांची छोटी कॉपी आहे आणि मग मोठ्यांचा डोस चतकोर, म्हणजे त्याचं वजन किती आहे बघून ते देतात.
<chuckles>
पण बरीच औषधं लहान मुलांसाठी उपयुक्त नसतात किंवा धोकादायक असतात.
हो.
त्या मोठ्यांचं औषध चतकोर करून गोळी किंवा कमी मात्रेमध्ये देऊ नये. मुलांसाठीची औषधं वेगळी असतात, ती त्यांची औषधं त्यांनाच द्यावीत आणि एकमेकामध्ये औषधं क्रॉस करू नयेत. बऱ्याच लोकांना सवय असते की एक वर्षापूर्वी मुलाला त्रास झाला होता, ते प्रिस्क्रिप्शन जपून ठेवतात आणि पुढच्या वेळी असा त्रास झाला की मेडिकलमध्ये जाऊन औषधं घेतात आणि मेडिकल शॉपमध्ये बऱ्याचदा तारीख बघितली जात नाही.
हां.
तर हे सुद्धा धोकादायक होऊ शकतं.
हं, हं.
एखादं औषध सुरू असेल बाळाला तर डॉक्टरांना ते सांगावं, कारण ड्रग इंटरॅक्शन असतात.
हं.
एका औषधाचा परिणाम दुसऱ्यावर होऊ शकतो.
बरोबर.
औषध कधी घ्यावं ह्याचं पण ठरलं असतं, जेवणापूर्वी, जेवणानंतर, झोपण्यापूर्वी वगैरे
म्हणजे एकूण डॉक्टरनी सगळं सांगितलेलं असतं डिटेल, त्या सगळं फॉलो करायला पाहिजे.
सांगितलेलं असतं. फॉलो करायला पाहिजे, त्यासाठी वेगळा वेळ द्यायला पाहिजे.
हं, हं, हं.
आपण काय असतो, घाईत असतो आणि मग नंतर वेळ गेली, निघून गेली की मग अरे रे म्हणावं लागतं.
बरोबर.
तर आपण सजग राहावं. औषधं ही दुधारी अस्त्र आहेत, दुधारी तलवारीसारखं आहे, उपयोग होऊ शकतो.
हं, हं.
आणि अर्थातच जेनेरिक हा विषय मोठा आहे, वेगळा आहे, त्यासाठी वेगळं खूप बोलावं लागेल. पण तुम्ही औषध घेताना ते दर्जेदार कंपनीचं आहे की नाही हे बघून घ्यावं.
हं, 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 हं.
त्यासाठी डॉक्टरांच्याकडे दर्जेदार कंपनीचं औषध मागावं. आणि अर्थातच जेवढ्या दिवसांसाठी औषध दिले, पाच दिवसांचा कोर्स आहे, मला दोन दिवसात बरं वाटलं, तीन दिवसाची औषधं शिलकीला ठेवली, नका करू असं. <laughs> डॉक्टरांना विचारावं.
<laughs>
डॉक्टरांनी जर सांगितलं असेल की खोकला थांबला की बंद करा, अन्यथा त्या औषधामध्ये इतर काही केमिकल्स असतात किंवा अँटीबायोटिक असतात, ते पाच दिवस घ्यावी लागतात.
हं, हं. हं.
नाहीतर काय होतं की रेजिस्टन्स, म्हणजे हाही मोठा विषय आहे की आत्ता हल्ली लोकांना साध्या साध्या अँटीबायोटिकनी गुणच येत नाही.
हं. बरोबर. हं.
जे गेल्या एक दीड महिन्यातली जे रुग्ण आहेत, ज्या रुग्णांना निमोनिया झाला त्या निमोनियाच्या रुग्णांना साध्या अँटीबायोटिकनी फरक पडत नाही, कारण आधीच त्यांनी बरीच औषधं खाल्लेली असतात.
हं, हं, हं.
आणि आपण म्हणतो ना, मुरदाड झाला एखादा माणूस, तसे जंतू मुरदाडतात, मुरदाड होतात, निर्ढावतात आणि निर्ढावलेल्या जंतूवर त्या त्या अँटीबायोटिकचा उपयोग होत नाही, कारण वारंवार तुम्ही घेतलेले आहेत.
हं, हं, हं. बरोबर.
डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय अँटीबायोटिक्स घेण्याचा प्रयत्न करू नये.
नक्की.
एवढ्या सगळ्या गोष्टींची पथ्ये केवळ मुलांसाठी नव्हे, सर्वांसाठीच आहेत, ते सर्वांनी पाळावेत.
खरं आहे. खरंय, खरंय. म्हणजे लहान मुलांचा खोकला आणि कफ सिरप याबद्दल मंडळी तुमच्या मनातल्या शंका नक्कीच दूर झाल्या असतील.
हं.
आणि जसं म्हणलं गेलं की दोन वर्षांच्या आतल्या मुलांना कफ सिरप द्यायची गरज नाही आहे, तर त्याचंही शंकानिरसन सरांनी केलेलं आहे. कारण त्याला कोणत्या प्रकारचा खोकला आहे त्याप्रमाणे आपले डॉक्टर आपल्याला ती औषधं देत असतात आणि ती मुलांना त्या त्या प्रमाणात, योग्य प्रमाणात, योग्य दिवस आणि योग्य कंपनीचं औषध, योग्य कंटेन असणारं औषध आपण द्यायला पाहिजे.
बरोबर.
म्हणजे नक्कीच त्यांचा खोकला लवकर बरा होईल. आणि खरंच अशी लहान मुलं घरात असतील, त्यांना काही व्हायला लागलं तर खरं घर पूर्ण अस्वस्थ होतं लहान मुलांच्या बाबतीत, कारण नाजूक असतात ते मुलं.
बरोबर.
त्यामुळं नक्की डॉक्टरनी सांगितलेल्या सगळ्या गोष्टींचा विचार करूया आणि तशा पद्धतीनंच आपल्या लहान मुलांच्या खोकल्याला कफ सिरप देऊया असं म्हणेन मी. सर, इथं येऊन तुम्ही हे खूप लोकांच्या मनामधल्या ज्या शंका होत्या ना, त्या खूप चांगल्या पद्धतीनं निरसन केल्यात. इथे येऊन हे सगळं सांगितलं, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.